नमस्कार आपले सरकारी या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे तत्पुरुष चॅनेलवर नवीन असाल तर लाईक आणि सब्स्क्राईब करून घ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेले तीन हजार दोनशे त्र्याऐंशी सेविका मदतनीस मानधनापासून वंचित होत्या त्यासाठी एक कोटी सदोतीस लाख सत्याहत्तर हजार सातशे रुपयांचा सा निधी जिल्हा महिला बाल विकास कार्यालयाकडे जमा झाला आहे लवकरच अंगणवाडी सेविका मदतनीस खात्यावर मानधन जमा होणार आहे मुख्यमंत्री लाडके बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या सेविका मदतनीस प्रत्येक अर्जाला पन्नास रुपये मानधन देण्याची घोषणा सरकारने अर्ज भरून जवळपास पाच महिन्याचा कालावधी पूर्ण झाला होता तरीही अंगणवाडी सेविका मदतनीस मानधन मिळत नसल्याची सेविका संताप व्यक्त केला होता त्याची दखल घेत शासनाने मानधनाची रक्कम जमा केली आहे जिल्ह्यातील तीन हजार एकोणऐंशी अंगणवाडी सेविका आणि दोन हजार चार मदत एकूण दोन लाख एकोणऐंशी हजार चारशे अडोतीस अर्ज लाडक्या बहिणीचे भरले होते त्यातील दोन लाख पंच्याहत्तर हजार पाचशे चोपन्न अर्ज महिला महिला बालकल्याण विभागाकडे प्राप्त झाले होते त्याची मानधन अंगणवाडी सेवकाचे मिळावे यासाठी जिल्हा परिषदच्या महिला बालकल्याण विभागाच्या शासनाकडे एक कोटी सदोतीस लाख सत्याहत्तर हजार सातशे रुपयांचा निधी मागणी केली होती त्यानुसार जिल्हा कार्यालयास निधी प्राप्त झाला आहे हा निधी अंगणवाडी सेविका मदतनीसच्या खात्यावर वर्ग करण्याची कारवाई सुरू करण्यात आली असून लवकरच सेविका खात्यावर निधी जमा होणार आहे तर अंगणवाडी सेविकाच्या लाडक्या बहिणीचे अर्ज भरलेले आहेत त्यासाठी ते एक कोटी सदतीस लाखाचा निधी मागणी केली होती तसा प्रस्ताव शासनाकडे पाठविले होते त्यानुसार निधी जमा झाला आहे अंगणवाडी सेविका मदतनीसच्या खात्यावर मानधन जमा करण्याची कारवाई सुरू केली आहे लवकरच खात्यामध्ये मानधन जमा होईल प्रसाद मिरकिले जिल्हा कार्यक्रम का। धन्यवाद असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या